सर्वप्रथम आता थोडा आवाज वाढव. अगोदर या ठिकाणी आपल्या ज्या युवकांनी बलिदान दिलेलं आहे त्यांना या ठिकाणी सर्वांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात येईल. त्याच्यानंतर या ठिकाणी मनोगत संत भगवान बाबा श्री संत.
आम्ही वाडगावचे सर्व वाडगाव व ठाट्याचे व तसेच आमच्या शेजारचे सर्व गावातले स्त्रिया व पुरुष व तसेच तरुण पिढी सर्व या ठिकाणी जलसमाधी घेण्यास आलेलो आहे. तरी सरकारला आमची एवढीच विनंती आहे, तुम्ही जर आमच्याकडे लवकर लक्ष नाही दिलं तर तुमचे आम्हाला आमचा जसा एक बांधव गेलाय तसेच आम्ही तुम्हाला इथेच दिसतो. आमचाही मृतदेह तुम्हाला इथूनच न्यावा लागेल. सरकारला माझी एवढीच विनंती आहे, तुम्ही लवकरात लवकर आमच्याकडे लक्ष घालावं.